India 24 News Express Marathi, आपली बातमी, आपला विश्वास, आपला आवाज. उत्तर कोरेगावामध्ये प्रलंबित वसना उपसा सिंचन योजनेचे काम हे अखेर सुरू झालेले आहे. याची बातमी येत आहे सातारा प्रतिनिधी अविनाश थोरवे यांच्याकडून. उत्तर कोरेगावातील 15 वर्षांपासून रेंगाळलेल्या वसना उपसा सिंचन योजनेमध्ये रखडलेले काम हे अखेर सुरू झालेले आहे. महेश शिंदे यांच्या हस्ते नारळ वाढवून कामाला सुरुवात करण्यात आलेली आहे. अरबवाडी शेजारील अनेक गावांना मिळणार अखेर हक्काचं पाणी. अरबवाडी येथील वसना उपसा सिंचन योजनेमधून पाईपलाईनद्वारे अरबवाडी तलावामध्ये पाणी सोडण्याच्या कामाचा भूमिपूजन सोहळा आमदार महेश शिंदे यांच्या हस्ते पार पडला. माझ्याकडे कृष्णा खोरे विकास महामंडळाची जबाबदारी आल्यानंतर या योजनेसाठी 0.13 TMC पाणी उपलब्ध करून दिले असून त्याच्यासाठी पाणी टाकण्यासाठीचा निधी हा कृष्णा खोरे विकास महामंडळातून दिला असून आता ही योजना कार्यान्वित होणार आहे. या पाणी योजनेमुळे उत्तर कोरेगावामधील अरबवाडी शेजारील अनेक गावांना पाणी मिळणार असून याचा आनंद असल्याचं महेश शिंदे यांनी सांगितलं. तसेच ही योजना 2009 पासून प्रलंबित होती. महाविकास आघाडीने याचं फक्त राजकारण केलं, अशी टीका सुद्धा आमदार महेश शिंदे यांनी यावेळी केली. महत्वाचं म्हणजे फक्त भूमिपूजन न करता सुसज्ज यंत्रणा सह प्रत्यक्षात कामाला सुरुवात या निमित्ताने करण्यात आलेली आहे. या कार्यक्रमासाठी उत्तर कोरेगावामधील अरबवाडी तसेच पंचक्रोशीतील असंख्य नागरिक हे मोठ्या संख्येने उपस्थित होते.
खऱ्या अर्थानं कोरेगावचा उत्तर भाग हा संपूर्ण सिंचनापासून वंचित होता. राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदेसाहेब आणि जलसंपदा तथा उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आज माझ्यावरती कृष्णा खोरे विकास महामंडळाची जबाबदारी दिली. 2009मध्ये इथं पाणी पडणं अभिप्रेत होतं, परंतु आमच्या विरोधकांनी फक्त राजकारण केलं, समाजाची सेवा करण्याचं कधी व्रतच घेतलं नव्हतं. परंतु समाजसेवेचं व्रत असलेल्या या राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी आपण 2 ऑक्टोबर 2023 रोजी या अरबवाडी तलावाला 0.13 TMC पाणी मंजूर करून दिलं. पाणी मंजूर करून दिल्यानंतर त्याच्यामध्ये पाणी टाकण्यासाठीचे आवश्यक असणारे निधी हाही कृष्णा खोरे विकास महामंडळाकडून या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. त्याचं टेंडर झालेलं आहे, त्याचे सगळे सोपस्कार पूर्ण झालेले आहेत. आणि आपण पाहताय अरबवाडी, दुधानवाडी, आमची बनवडी, खालच्या बाजूचे पळशी, देऊर, आंबवडे, खामकरवाडी या सगळ्या गावांना उपयोगी असणारी आणि या विभागाला बारमाही बागायत करणारी ही आज पाणी योजना या ठिकाणी पूर्ण होत.